संजयनगर मुकुंदवाडी परिसरातील अतिक्रमण कारवाई संदर्भात खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी पाहणी केली. नमस्कार, SS India न्यूजमध्ये मी शरद कुमार साळवे तुम्हा सर्वांचे स्वागत करीत आहे. आज दिनांक 23 जून रोजी छत्रपती संभाजीनगर संजयनगर मुकुंदवाडी परिसरातील अतिक्रमित भागाची खासदार डॉक्टर कल्याणराव काळे यांनी पाहणी केली. कारवाईमुळे अनेक नागरिक रस्त्यावर आले असून त्यांच्याशी संवाद साधून त्यांना धीर दिला. खासदार डॉक्टर कल्याणराव काळे यांनी माध्यमांशी बोलताना असं सांगितलं की महानगरपालिकेने 60 मीटरचा विकास आराखडा DP तयार केला आहे. त्यानुसार अतिक्रमण हटवणे अपेक्षित होते, हे मान्य आहे. मात्र आराखड्याच्या बाहेर असलेली घरेही तोडण्यात आली आहेत, ही गंभीर बाब आहे. केवळ मुकुंदवाडी संजयनगर भागातच ही कारवाई करणे अन्यायकारक आहे. जर शहरातील सर्वच अतिक्रमणे एकसारखी हटवली असती तर नागरिकांमध्ये असंतोष वा संशय निर्माण झाला नसता. पण येथे निवडक कारवाई करण्यात आली, ही बाब स्पष्टपणे जाणवते. महत्त्वाचे म्हणजे महानगरपालिकेने कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना किंवा नोटीस न देता ही कारवाई केली आहे. कारवाई कोणाच्या तरी दबावाखाली किंवा सांगण्यावरून करण्यात आली आहे, असा जनतेचा ठाम विश्वास आहे. महानगरपालिकेने या प्रकरणात पारदर्शकता ठेवून संपूर्ण शहरभर एक समान धोरण राबवावे आणि अन्यायग्रस्त नागरिकांना त्वरित मदत करावी, हीच अपेक्षा यावेळी व्यक्त केली. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, SS India news, Chhatrapati Sambhajinagar.
आपला अर्ज पाहिजे, नाही तर काय होईल? काय करू आणि 15 दिवस वेळ आणि त्यांचा सर्व्हिस रोड कुठं मोकळा होतो म्हणले, म्हणजे आमच्या इथपर्यंत किती आहे? आयुक्ताला मी हे सगळं थांबवायला सांगितलं आणि आयुक्त मला म्हणले, यांच्यासोबत आणि माझ्यासोबत एक मिटिंग करून मगच तुमची कारवाई. त्यांना सांगितलं, तुम्ही 30 मीटर कशासाठी चालले, 15 मीटर अजून पहिलं ऑलरेडी 15 मीटर आहे, 5 मीटर 10 मीटर भागत असेल त्यांची घरं.